इस बाग अशी घोषणा सध्या मालेगावात अद्व हिरेचे कार्यकर्ते देत आहेत पण हिरे विधानसभा निवडणुकीपूर्वी तुरुंगातून बाहेर आलेत आणि याचमुळं सगळा गेम पलटला आहे भुसेना अर्थात दादा भुसेना यंदा डबल खतरा निर्माण होऊ शकतो तो कसा आणि मालेगाव बाहेरचं राजकारण कसं बदललं राजकारण यंदाचं कसं आहे विधानसभा निवडणुकीची पार्श्वभूमी पार्श्वभूमीतली कशी आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात नमस्कार आपलं स्वागत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते अद्वय हिरे यांना अखेर जामीन मंजूर झालाय गेल्या अनेक महिन्यांपासून अद्वय हिरे हे जिल्हा बँक कर्ज प्रकरणाच्या फसवणूक प्रकरणामुळे कारागृहात होते त्यांचा जामीन मंजूर झाल्याने शिवसेना उभाटा गटात सध्या आनंद व्यक्त केला जातोय आता अटक का झाली होती तर हिरे यांनी रेणुका सुतगिरणीकडून साडेसात कोटी कर्ज घेतलं होतं आणि ते न फेडल्याने तीस कोटींच्या वरती रक्कम गेली होती आणि म्हणूनच अद्वै हिरे यांच्यावर चारशे वीस अंतर्गत फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता यासंबंधीच अद्वै हिरे यांनी हायकोर्टात धाव घेतली होती मात्र हायकोर्टाने जामीन नाकारताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता आणि प्रवेश करताच त्यांना उपनेते पद होतं आणि मग लगेच थोड्या दिवसांनी त्यांना अटक अटक झाली ही राजकीय केली गेल्याचा पण आता हिरे कुटुंब पुन्हा स्थिरावेल अशी शक्यता आहे आता हिरे कुटुंब पुन्हा राजकारणात येणार का तर बघा दोन हजार नऊच्या निवडणुकीत मालेगाव तालुक्यातील दोन जिल्हा परिषद गट असलेली काही जी गावं होती ती नांदगाव मतदारसंघात समाविष्ट करण्यात आली तिकडे पंकज भुजबळ यांचा मालेगावशी संबंध वाढला भुसे यांनी जवळीक वाढवली याचाच फायदा घेत भुसे यांनी विजय मिळवला या निवडणुकीचा पराभव विरोधात असलेल्या हिरेंच्या इतका जिवारी लागला की हिरे यांनी राजकीय संन्यास घेत आपला जो मुक्काम होता तो नाशिक इथं हलवला तिकडं त्यांचे मोठे पुत्र नगरसेवक नंतर शिक्षक आमदारपण झाले इकडे मात्र अद्वय हिरे एकटेच भुसेनच्या विरोधात उभे राहिले आणि आजही उभेत। आणि त्यावेळच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी तयारी करतायत यासाठीच त्यांनी ठाकरेंच्या गटात प्रवेश केला होता पण नेमकी आता अडचण निर्माण झाली त्या अडचण काय आहे तर या ठिकाणी अडचण अशी आहे की जेव्हा हिरेंनी ठाकरे गटात प्रवेश केला तेव्हा दादा भुसे यांच्या विरोधात त्यांना उभं केलं जाईल उमेदवारी दिली जाईल आणि मालेगाव भावेमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होईल अशी चर्चा होती कारण हिरे हे भुसेंचे कट्टर विरोधक मानले जातात पण या ठिकाणी पंचायत अशी झाली की हिरे तुरुंगात गेल्याने ते तुरुंगातून तु निवडणूक लढवतील का हा एक प्रश्न होता तर दुसरं म्हणजे तुरुंगातील उमेदवाराला ठाकरेंनी तिकीट दिलं असतं का तेवढ्यात दुसरीकडून भुसे यांचे जीवलक मित्र मानले जाणारे बंडू काका बच्चा यांनी नुकताच संजय राऊत यांची भेट घेतली यावेळी त्यांना इथून उमेदवारी देण्याची चर्चा झाली अशी देखील दबक्या आवाजात कुजबूज सुरू आता त्यांनाच म्हणजे बंडू काका बच्छा यांना भुसे विरोधात उमेदवारी दिली जाईल का आणि मग दिली गेली तर हिरेंचं काय होणार असा सवाल इथं उपस्थित होतो पण त्यांना ठाकरेकडून उमेदवारी मिळाली तर पक्षाला फायदा होईल अर्थात अद्वैरेंना जर ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळाली तर पक्षालाच त्याचा फायदा होईल असं विश्लेषक सांगतात याच कारण म्हणजे हिरेघरानं कधी काही मालेगाववर होल्ड ठेवत होतं हिरेघराचा कधी काळी मालेगाववर होल्ड होता, माले होता। याशिवाय डबल सहानुभूती ती म्हणजे एक तुरुंगातून सुटून आल्याची आणि दुसरी ठाकरेंबाबतच्या बंडाची पण आता त्यांना उमेदवारी मिळेल की नाही हे पाहावं लागणार आहे आता बच्चाव यांच्याबद्दल सांगायला गेलं तर भुसेंप्रमाणेच बच्चाव यांना देखील मानणारा एक मोठा आहे मतदारसंघात त्यांच्याविषयीचे कार्यकर्ते कार्यकर्ते त्यांना मानणार एक वर्ग आहे बच्चाव हे दादा भूसे यांचे जिवलक मित्र असल्यापासून ह्या दोघा मित्रांवर मतदारसंघातून भरभरून प्रेम करण्याची जी संख्या आहे ती सगळ्यात जास्त आहे त्यामुळे जर बच्चाव यांनी उमेदवारी केली तर भुसेंसाठी ही धोक्याची घंटा ठरणार आहे तसेच बच्चाव यांना उमेदवारी मिळाली तर मग कारागृहातून बाहेर सुटलेल्या अद्वहिरे यांचं काय याशिवाय इच्छुकांची गर्दी देखील इथं वाढते असं दिसतंय आम्ही मालेगावकर या संघटनेचे सदस्य निखिल पवार यांनी देखील काँग्रेसच्या सदस्यांची भेट घेतली आहे मग आघाडी हा गुंता कसा सोडवेल हे पाहावं लागणार आहे युतीमध्ये ही जागा भुसे यांना मिळेल असं सांगण्यात येते पण असं असलं तरी नुकताच तुषार शेवाळे यांनी भाजपमध्ये लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी प्रवेश केला आणि नक्कीच ते देखील भाजपकडून इच्छुक असतील तर दुसरीकडे सुनील आबा गायकवाड हे देखील भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगण्यात येते मग आता माले गावात भुसेंची दादागिरी चालणार नाही असं देखील विरोधक बोलताना आपल्याला दिसते मग हा गुंता कसा सुटणार आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे एकमेकांचे जिवलग मित्र विरोधात लड़त लढतील का हिरे कुटुंब पुन्हा राजकारणात येईल का मालेगाव भाय्यवरचा आधीचा होल्ड मिळू शकेल का आणि हातातून मा मालेगाव का तुम्हाला काय वाटतं एकमेकांचे जिवलक मित्र एकमेकांच्या विरोधात लढतील का अद्वै हिरे ह्या हिरे कुटुंबाचा जे इतिहास होता मालेगावचा जो होल्ड होता तो परत मिळू शकतील का किंवा मग हा मतदारसंघ कुणाला सुटेल